आजी काय करते?
हो. खुरपीते ना बाबा. आता दहा बारा दिवस खाली नाही येणं झाले तर कसं गवत झालंय ह्याच्यात, खुरपीला नाही लसूण लई दिवस झाले.
हं.
बघ ना किती गवत आहे का हो, किती गवत आहे बघ का, लई गवत झालं. आता पाणी द्यावं लागेल उद्या परवा दिवशी लाईट आहे दिवसाची. बघा आजी अशी रानात येऊन काम करते. आता दहा बारा दिवस नाही आले तर किती गवत झाले रानामध्ये. असं खुरपावं लागतं थोडं, म्हणजे लसूण चांगला येतो. सगळंच भाजीपाला थोडा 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 लावलाय मस्त असा खुरपून घ्यायचं म्हणजे मग गवत होतं लई त्याच्यात. हे काय असा लसूण एवढा खुरपेला आज दिवसभर. तिथं खुरप आहे. हे काय असे फ्लावर आले, थोडेच लावलेत खायापुरते. असं एक एक घरी काटून न्यायचा भाजीला. कोबी असे मस्त छान असा फ्लावर आलाय. फक्त घरगुती खायला लावलेला आहे आपला. <laughs> हे काय गाजर आता मोठे झालेत. हे छोटी बगर आहे बघा, तुम्हाला दाखवली होती तेव्हा किती बारीक बगर होती, आता किती उंच बी झाली. आणि कसं फळ आलंय तिला बघा, किती तुरे आलेत. असे मस्त तुरे झाले त्याचे. हे काय किती मोठी मोठी झाली बगर आता. बघा तुम्हाला कसा भाजीपाला वाटला. भरपूर शेती असल्याला बरं का थोडी बरी शेती, काम करावं लागतं तेव्हाच खायला भेटतं काही बी. बघा कसे गाजरं थोडं सगळंच खायापुरतं थोडं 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 केलं किती भारी वाटते बघा बरं.
बघा, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. कसा वाटला तुम्हाला मळा भाजीचा शेअर करा.